पिढीमध्ये ह्या समाजाच्या हे पाणी असंच ह्या दिवशी तरंगत राहिल्याशिवाय राहणार. बाबासाहेबांनी संविधान देऊन तुम्हा आम्हाला जे जगण्याचा स्वातंत्र्य दिलं, जे मान सन्मान दिला, ते ते कोणत्याही ह्याच्यामध्ये काय म्हणता येईल त्याला, तो सन्मान संविधानाशिवाय आपल्याला मिळणारा नव्हता. ते स्वाभिमान, ते सन्मान आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. आज या ठिकाणी एक पात्री प्रयोग रमाई, माता रमाईवर आधारित असणं नाटक करणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणता येईल, मला वाटतं त्यांनी बऱ्याचशा मराठी चित्रपट मालिकामध्ये सुद्धा काम केलेलं प्रियाताईंनी, प्रियंकाताईंनी, त्या आज आपल्याकडे उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आता परळीमध्ये त्यांचा प्रयोग आहे. त्या प्रयोगामधून त्या धाडसी रमाई कशा होत्या, ज्या आपण कधी बघितल्या नाही, ज्या कधी आपण ऐकल्या नाही, त्या ह्या प्रयोगातून त्या दाखवणार आहेत. तर मला असं वाटतं की ह्या प्रयोगाला आपण सगळ्यांनी जायला हवं आणि हा प्रयोग बघून धाडसी रमाई काय होत्या हे त्यांच्या ह्या प्रयोगातून आपण बघायला हवं असं मला वाटतं. आज या ठिकाणी सर्व समाज बांधव जमले, या ठिकाणी महामानव बाबासाहेबांना अभिवादन केलं. सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
यानंतर
अस्मि लोके परमिह न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पम्पि सुत्वा.
तिकीट कोणाला घ्यायचे का? तिकीट चला.